काय तुम्ही विदेशात शिक्षण घेण्यासाठी स्वप्न बघत आहात? तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. परदेशात शिक्षणासाठी राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती ही महाराष्ट्र शासनाकडून पुरवली जाते. तर या व्हिडिओमध्ये आपण राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्तीसाठी पात्रता निकष, अर्ज कसा करावा, आवश्यक कागदपत्रे आणि शिष्यवृत्तीचे फायदे जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जोडून राहा आमच्यासोबत शेवटपर्यंत. तर मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती ही महाराष्ट्र शासनामार्फत राज्यातील विद्यार्थ्यांना दिली जाणारी शिष्यवृत्ती आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांना ते दिली जाते. इयत्ता बारावीमधील विद्यार्थी किंवा ज्यांनी नुकतीच बोर्डाची परीक्षा पूर्ण केली आहे ते शिष्यवृत्तीसाठी पात्र आहेत. या व्हिडिओमध्ये आम्ही पात्रता, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, पुरस्कार आणि फायदे इत्यादीसह महाराज राजर्षी शाहू शिष्यवृत्तीबद्दल माहिती चर्चा करूयात. चला तर जाणून घेऊ राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्तीसाठी लागणारे पात्रता आणि निकष. विद्यार्थ्यांनी अर्ज करण्यापूर्वी राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्तीची पात्रता आणि अटी व शर्ती तपासल्या पाहिजेत की ते त्यांचा लाभ घेऊ शकतात की नाही. पात्रता निकषावर खाली तपशिलावर चर्चा केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पहिली पात्रता आहे की अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सहा लाखाच्या जास्त नसावे. पी जी अभ्यासक्रमासाठी वयोमर्यादा पस्तीस वर्षे आणि पी एच डीसाठी चाळीस वर्षे आहे. आणि जे विद्यार्थी आधीच परदेशी संस्थेत प्रथम, द्वितीय किंवा तृतीय वर्षात शिक्षित आहेत ते देखील शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतात. द्वितीय आणि तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना पूर्ण कालावधीसाठी शिष्यवृत्ती मिळणार नाही. पाचवी म्हणजे तीनशेच्या आत वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँक असलेल्या विद्यापीठात विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला पाहिजे. सहावी म्हणजे परदेशातील त्यां त्यांच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी यापूर्वी या शिष्यवृत्तीचा लाभ घेतलेले विद्यार्थी पी एच डी अभ्यासक्रमासाठी पुन्हा अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्ही अगोदर या शिष्यवृत्तीचा लाभ घेतला असेल तर तुम्ही या शिष्यवृत्तीसाठी पुन्हा लाभ घेऊ शकतात. सातवी म्हणजे कुटुंबातील फक्त पहिली दोन मुले या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. अर्धवेळ पत्रव्यवहार किंवा दूरस्थ अभ्यासक्रमातील विद्यार्थी अर्ज करण्यास पात्र नाही. वैद्यकीय अभ्यासक्रम घेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी परदेशी विद्यापीठाला भारतीय जीवन विज्ञान परिषदेने मान्यता दिली पाहिजे. जे वैद्यकीय शाखेमध्ये अभ्यासक्रमासाठी ॲडमिशन घेत आहे त्याला भारतीय जीवन विमा परिषदेने मान्यता दिली पाहिजे. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहे राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्तीसाठी अर्ज कसा करावा.
तर पहिले मित्रांनो, तुम्ही इच्छुक उमेदवारांनी अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी आणि लॉग इन पृष्ठावर क्लिक करावे. मित्रांनो, अधिकृत वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही डायरेक्ट तिच्यावरती क्लिक करून अधिकृत वेबसाईटवरला भेट देऊ शकतात. त्यानंतर उमेदवारांनी नवीन अर्जावर नोंदणीवर क्लिक करून साइन अप करावे. स्क्रीनवर नोंदणी फॉर्म भरा. ईमेल I D आणि फोन नंबर सत्यापित करा. आधार प्रमाणीकरण प्रक्रिया पूर्ण करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि उमेदवार त्यांचे नवीन तयार केलेले वापरकर्ता नाव आणि पासवर्ड वापरून लॉग इन करू शकतात. उमेदवारांनी आता फॉर्म भरावा, आवश्यक कागदपत्रे सबमिट करावी आणि सबमिट बटनवर क्लिक करून प्रक्रिया पूर्ण करावी. तुमच्या रेकॉर्डसाठी भरलेला फॉर्मची प्रिंट आउट ठेवावी. मित्रांनो, मेन म्हणजे आपण आता जाणून घेणार आहोत या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. तर पहिलं म्हणजे जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र संबंधित प्राधिकरणाने जारी केलेले असावे. दुसरं म्हणजे संबंधित प्राधिकरणाने जारी केलेला उत्पन्नाचा पुरावा. तिसरं म्हणजे पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण झाल्याचा पुरावा. चौथं डॉक्युमेंट तीनशेपेक्षा कमी यू एस जागतिक रँकिंग असलेल्या संस्थेकडून बिनशर्त ऑफर लेटर. पाचवं म्हणजे विद्यापीठाच्या प्रॉस्पेक्टसची प्रत. आणि सहावं म्हणजे आवश्यक करार आणि हमी. सातवं दोन राजपत्रित अधिकाऱ्याचे शिफारस पत्र. आठवं म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रमासाठी अंदाजे वर्षनिहाय खर्च पूर्ण केलेला अर्ज. मित्रांनो, जेवढा खर्च तुम्हाला लागेल तेवढा खर्च तुम्हाला एका अर्जामध्ये नमूद करून त्या अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, चला तर आपण बघून घेणार आहोत आता शिष्यवृत्तीचे फायदे. तर पहिला फायदा या शिष्यवृत्तीचा आपल्याला या शिष्यवृत्ती अंतर्गत शंभर टक्केपर्यंत शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क समाविष्ट आहे. I N R अडीच लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या सरकारी अनुदानित आणि गैरसरकारी अनुदानित महाविद्यालयामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम घेत असलेल्या उमेदवारांना शंभर टक्के शिक्षण शुल्क कव्हरेज मिळेल. तिसरा फायदा म्हणजे I N R दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या अंशतः अनुदानित, विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित महाविद्यालयामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना पन्नास टक्के टक्के शिक्षण शुल्क कव्हरेज मिळेल. चौथा फायदा म्हणजे I N R दोन लाख पन्नास हजार आणि I N R आठ लाख या दरम्यान वार्षिक उत्पन्न असलेल्या सरकारी अनुदानित आणि गैर सरकारी अनुदानित महाविद्यालयामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना पन्नास टक्के शिक्षण शुल्क कव्हरेज मिळेल. पाचवा फायदा म्हणजे सरकारी अनुदानित अशासकीय, अनुदानित, अंशतः अनु अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित महाविद्यालय संस्थेमध्ये I N R आठ लाखांच्या वार्षिक उत्पन्न मर्यादेसह गैरव्यावसायिक अभ्यासक्रम शिक क्रम शिकणाऱ्या उमेदवारांना शंभर टक्के ट्युशन फी कव्हरेज मिळेल. सहावा मित्रांनो, सहावा फायदा, पात्र उमेदवारांना प्रत्येकी I N R पाच हजारचा शैक्षणिक खर्च भत्ता देखील दिला जाईल. सातवा फायदा, पुस्तके आणि स्थिर भत्ता I N R पाच हजार दिले जातील. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीशी जोडून राहा. मी संघर्ष शिरसोदे, राज्य प्रवक्ता. जर तुम्हाला कोणते प्रश्न असतील तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधू शकता व असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता. जय हिंद.